shriswamisamarth. नमस्कार मंडळी. आपलं देवघर जितकं सुंदर असेल तितकं सुंदर आपलं घर दिसत असतं. देवघर हे आपण जितकं सजवू तितकं ते कमीच वाटतं. देवघरामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्या वास्तुदोष कमी करण्यासाठी मदत करत असतात. घरामध्ये आपण बऱ्याचशा अशा गोष्टी करत असतो की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकळतपणे वास्तुदोष निर्माण होत असतो. पण असा जो प्रखर वास्तुदोष आहे तो जर तुम्हाला कमी करायचा असेल तर घरामध्ये अशा काही गोष्टी आपल्या देवघरामध्ये अशा काही गोष्टी आपण ठेवायला पाहिजेत की ज्याच्यामुळे आपल्या घरातला जो वास्तुदोष आहे तो निघून जाईल आणि आपले दिवस जे आहे ते चांगले, सुखी आणि समाधानाचे येतील. तर अशीच एक गोष्ट म्हणजे मंगल कलश. मंगल कलश तर भरपूर जण आपल्या स्वतःच्या घरामध्ये भरत असतील. तुम्ही भाड्याने राहत असाल किंवा तुमचं स्वतःचं घर असेल, परंतु मंगल कलश हा आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. त्याच्याशिवाय आपलं देवघर पूर्ण होऊ शकत नाही. कलशामुळे ब्रह्मा, विष्णू, महेश या सर्वांचा आपल्या देवघरामध्ये वास राहतो आणि त्याचप्रमाणे खूप सारी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. तशीच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक तांब्याभर पाणी. तर एक तांब्याभर पाणीसुद्धा आपण देवघरामध्ये ठेवायला हवं. असं जर पाणी आपण ठेवलं तर काय होतं तेच आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचबरोबर या पाण्याचं नंतर काय करायचं आहे, ते कधी बदलवायचं आहे आणि त्या पाण्याचं काय करायचं, कुठे शिंपडायचं, हे सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल, देवघरामध्ये पाणी ठेवायचं परंतु ते कोणत्या भांड्याचं ठेवायचं, म्हणजे स्टीलचं ठेवायचं, तांब्याचं ठेवायचं, पितळी ठेवायचं, चांदीचं ठेवायचं. तुम्ही कुठल्याही धातूचं, म्हणजे आपल्या घरामध्ये जर तुमच्याकडे तांब्याचं असेल, पितळेचं असेल तरीसुद्धा चालेल. नसेल तर आपण दुकानामध्ये वाटी लोटी म्हणून मागितलं तर लगेच भेटून जातं. छोटीशी वाटी असते आणि छोटीशी लोटी असते, तर ती तुम्ही घेऊ शकता. किंवा मग आपल्या घरामध्ये सुद्धा स्टीलची वाटी लोटी असते, तर अशीसुद्धा आपण वाटी लोटी घेऊ शकतो आणि तिच्यामध्ये पाणी भरून ठेवू शकतो. या दोन्ही गोष्टी नसतील तुम्ही आपला मोठा तांब्या जो असतो तो सुद्धा पाण्याने भरून ठेवू शकता. किंवा मग तुमची जर तशी परिस्थिती असेल तर तुम्ही चांदीचा सुद्धा तांब्या आणि त्याला वाटी घेऊ शकता. म्हणजे कसं छोटंसंच घ्यायचं आहे तुम्हाला, खूप जास्तही गरज नाही आहे. छोटी जरी वाटी लोटी भरून आपण पाणी ठेवलं, म्हणजे लोटी भरून पाणी ठेवायचं, त्याच्यावरती वाटी ठेवायची तरीसुद्धा चालतं. तुम्ही अगदी आपला पेला जो असतो तो भरून ठेवला तरी चालेल, परंतु त्याच्यावरती झाकण ठेवा, म्हणजे हे जे पाणी आहे ते आपल्याला झाकूनच ठेवायचं आहे. तर आता याचा उपयोग काय होणार आहे आपल्याला, आपल्या घरामध्ये आपण कितीही प्रयत्न करा, निगेटिव्हिटी ही असतेच आणि ही जी निगेटिव्हिटी आहे ती शोषण्याचं काम हे आपण देवघरामध्ये जे पाणी ठेवतो ना ते करत असतं.
बाहेरून आपल्या घरामध्ये कुणी पण येतं, जरी आपण कितीही स्वच्छता ठेवली, आपलं मनही निर्मळ ठेवलं, सर्व गोष्टी आपण अगदी सुशोभित आणि व्यवस्थित केल्या, तरीसुद्धा कुठून ना कुठून निगेटिव्हिटी, नकारात्मकता येणारच आहे. आणि अशी जी नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याचं काम हे जे पाणी आहे ते करत असतं. त्याच्यामुळे आपण देवघरामध्ये हा जो पेला भरून पाणी आहे ते नक्की ठेवायला हवं. त्याचबरोबर आपण देवासमोर ठेवलेलं जे पाणी आहे, आपण कसं सकाळची पूजा झाली, जेव्हा आपण पूजा करणार आहोत सकाळी, तेव्हाच आपल्याला हे पाणी जे आहे ते भरून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण खूप सारी पुस्तकं वाचतो, ग्रंथ वाचतो, खूप साऱ्या गोष्टी करत असतो. तर त्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या पाण्यावरती त्या गोष्टींचा प्रभाव पडत असतो. आपल्या घरामध्ये कसं सर्व गोष्टींवरती आपण जर एखादी पूजा केली तर किंवा सेवा केली तर तिचा सर्व गोष्टींवरती प्रभाव पडत असतो. त्याच पद्धतीने ह्या पाण्यावरती सुद्धा आपण जी पूजा अर्चा करणार आहोत, ज्या गोष्टी करणार आहोत, जे मंत्रजप करणार आहोत, त्या सर्वांचा त्या पाण्यावरती परिणाम होत असतो. आणि ते पाणी जे आहे ते नकारात्मकता शोषून घेण्यासाठी तेवढं प्रबळ बनत असतं. त्याच्यामुळे हे पाणी जे आहे ते नकारात्मकता शोषून घेतं आणि आपल्या घरामधील बरीचशी निगेटिव्हिटी जी असते ती या पाण्यामुळे कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही कुणी येतं म्हणजे आपल्याला अगदी माहीत नसतं की कुणाची नजर कशी आहे किंवा मग कोणाच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय चालू आहे, आपल्या घराबद्दल कोण काय विचार करतंय हे आपल्याला माहीत नसतं. परंतु ज्यावेळी आपण असा पेला भरून पाणी ठेवतो ना, त्यावेळी कुठलीही व्यक्ती येऊ द्या, तिच्या मनामध्ये कितीही नकारात्मकता असू द्या, त्या नकारात्मकतेचा आपल्या घरावरती परिणाम होत नाही. कारण हे पाणी जे आहे ना, ती त्या व्यक्तीतली नकारात्मकता जी आहे ती सर्व स्वतःमध्ये घेत असतं. त्याच्यामुळे आपल्या घराला नजरदोष किंवा मग बाधा लागतात, अशा बाधासुद्धा लागत नाहीत. आणि घरामध्ये दुसरं कोणीतरी येऊन जाण्यापेक्षा आपल्या स्वतःच्याच मनामध्ये खूप सारी नकारात्मकता असते. आपल्या घरातील व्यक्तींच्या पण मनामध्ये खूप सारी नकारात्मकता असते. आपलं मन आहे म्हणजे माणसाचं मन हे असं आहे ना, ते खूप साऱ्या गोष्टींचा विचार करत असतं, सारखा विचार चालू असतो. त्याच्यामध्ये नकारात्मक, सकारात्मक सर्व प्रकारचे विचार जे आहेत ते येत असतात. आणि असे जे नकारात्मक विचार आहेत, आपल्या स्वतःमध्ये सुद्धा येणारे नकारात्मक विचार आहेत, ते सुद्धा हे पाणी जे आहे ते शोषून घेत असतं आणि आपल्या देवांपर्यंत आपले जे नकारात्मक विचार आहे ना ते जाऊ देत नाहीत. आता हे पाणी आपण रोज बदलायचं का? तर हो, आपल्याला रोज जेव्हा पण आपण सकाळी पूजेला बसतो तेव्हा आपल्याला हे पाणी जे आहे ते बदलायचं आहे. आता या पाण्याने जरी नकारात्मक गोष्टी शोषून घेतलेल्या असल्या तरीसुद्धा ते आपण देवासमोर ठेवलेलं असतं आणि ते अभिमंत्रित झालेलं असतं. त्याच्यामुळे हे जे पाणी आहे ना ते आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आणि त्याचबरोबर आपण घरामधील जितके पण व्यक्ती असतील तितक्या व्यक्तींनी ते पिऊन टाकायचं, कारण ते पाणी जे आहे ते अभिमंत्रित झालेलं असतं. त्याच्यामध्ये खूप साऱ्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या गेलेल्या असतात. देवासमोर ठेवलेली कोणतीही गोष्ट जी असते ती नेहमी चांगली बनत असते. म्हणजे वाईट गोष्टींनासुद्धा चांगलं बनवण्याची जी शक्ती आहे ती फक्त देवांमध्ये आहे. आणि अशा देवांसमोर आपण जे पाणी ठेवतो ना ते नेहमी चांगलं असतं, शुद्ध पाणी असतं. तर हे जे पाणी आहे ते आपण पिऊन घ्यायचं, आपल्या घरातली सर्व व्यक्ती ज्या असतील त्यांना पण द्यायचं, कारण त्याच्यामध्ये थोडंसंच पाणी असतं आणि घरामध्ये फक्त आपलं टॉयलेट बाथरूम सोडून आपण ते शिंपडायचं आहे घरामध्ये. आता बरेच जण असं छोटी वाटी लोटी भरून ठेवतात. जर तुम्ही मोठ्या तांब्यामध्ये भरून ठेवत असाल तर त्या पाण्याचं मग काय करायचं, तर ते पण काही शिंपडायचं थोडंसं घरामध्ये, त्याच्यानंतर काही प्राशन करायचं आणि जर पाणी उरलंच तर मग तुम्ही हे आपल्या झाडांनासुद्धा घालू शकता. त्याचबरोबर जेव्हा आपण रोज सकाळची पूजा करतो त्यावेळी यालासुद्धा आपण हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर हा जो पेला आहे तो रोज आपण स्वच्छ धुवायचा आहे. कारण बघा तो जो पेला आहे किंवा ती जी वाटी लोटी असेल तर ती स्वच्छ असेल तर ते तितकं चांगलं दिसतं आणि चांगलं वाटतंसुद्धा. आणि आपण कुठल्याही गोष्टी न धुता देवासमोर तशाही ठेवत नाही, त्याच्यामुळे स्वच्छ. आणि जर तुम्ही तांब्या पितळेचे जर वापरत असाल तर ते अगदी स्वच्छ असे धुवा, कारण ते जे भांडे आहेत ना त्यांच्यावरती डाग असतात, डाग पडतात आणि मग ते चांगलं वाटत नाही किंवा तिथलं वातावरण जे आहे ते सर्व वातावरण सकारात्मक असतं. मग असे खराब भांडी जी आहेत तीसुद्धा तिथे ठेवायची नाही, एकदम स्वच्छ घासून पुसून अशी स्वच्छ करायची आणि मगच ठेवायची आहे. त्याला फुलसुद्धा अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर जे लोक आपल्या देवघरामध्ये असं ठेवत असतील तर ठीक आहे, परंतु जे ठेवत नसतील त्यांनी आतापासून हे ठेवायला नक्की सुरुवात करा. ह्याचा चांगला पॉझिटिव्ह परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. आपल्या घरामधली जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती जी आहे ती कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा भांडणं, कटकटी, निगेटिव्हिटी, नजरबाधा असे दोष होत असतात ना, ते सुद्धा कमी होण्यास मदत होईल. आता प्रत्येक गोष्ट आपल्याला करणं शक्य नाही, परंतु आपल्याला जेवढ्या गोष्टी करता येतील, जेवढ्या आपण करू शकतो तेवढ्या आपण नक्की कराव्यात. माहीत आहे की प्रत्येक जणाला तितका वेळ भेटेलच असं नाही आहे, परंतु आपलं घर आहे आणि आपलं देवघर आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला ज्या पण गोष्टी तिथे करता येतील आणि आपल्या घरातील नकारात्मकता दूर केली तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या शुभ शुभ होतील. त्याच्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत त्या जेवढ्या करता येतील आपल्याला तेवढ्या करत चला. जे पण लोक हे असं पाण्याने भरलेलं भांडं ठेवत नसतील त्यांनी नक्की ठेवत जा. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.